भगवान राम आणि केवत. वडिलांच्या वरदानाचा मान राखून भगवान रामाने अयोध्या सोडली आणि पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मणासह 14 वर्षांचा वनवास भोगला. वनवासाच्या काळात एकदा राम गंगा नदीच्या काठावर पोचले. तथापि, त्यांना नदी ओलांडण्यासाठी एका बोटीची गरज होती आणि नदी ओलांडण्यास मदत करण्यासाठी जवळच असलेल्या केवट नावाच्या नाविकाला विनंती केली. अहिल्याचा शाप रामाच्या पायाच्या स्पर्शाने दूर झाला आणि ती दगडातून स्त्री बनली ही घटना लक्षात ठेवून केवतने लगेच नकार दिला. केवतने रामाला त्यांच्या पावलांच्या सामर्थ्याची वस्तुस्थिती समजावून सांगितली आणि सांगितले की रामांच्या पायाच्या धुळीत अशी काही जादू आहे की ज्यामुळे दगडाचे रूपांतर सुंदर स्त्रीमध्ये झाले आणि त्यांच्या पायातली धूळ केवतने होडी ओढू शकते, म्हणजे तोटा. म्हणून त्याने एक अट घातली की रामाने त्याला धूळ घालून दिली तरच ती चांगली धुवावीत आणि पाणी गोळा करून प्या. जर त्याच्या जादूचा त्यांच्यावर प्रभाव पडला नाही तर तो त्याच्या बोटीत बसू देईल आणि त्याला नदी पार करण्यास मदत करेल. भगवान रामाने मंद स्मितहास्य करून केवटला आपले पाय धुण्याची परवानगी दिली. केवतने आपल्या साध्या कार्यपद्धतीने आनंदाने रामाचे पाय धुतले. केवतच्या रामावरील निस्वार्थ भक्तीमुळे हे महान ऋषी अनेक वर्षे साध्य करू शकले नाहीत ते त्याने केले. त्यांनी त्यांना गंगापलीकडे नेले आणि सीतेने त्यांना त्यांच्या सेवेसाठी एक अंगठी दिली. केवतने ते नाकारले आणि वेळ आल्यावर राम त्यांना आशीर्वाद देईल आणि त्याला जीवनाचा सागर फिरवेल असे सांगितले. रामाने केवतला मिठी मारून आशीर्वाद दिला.